नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मलबेरी म्हणजेच तुतीबद्दल माहिती घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दिसणारं हे मलबेरीचं झाड आहे. याची पाने लंबोळकी हृदयाच्या आकारची आहे. याचं खोड मजबूत असते. याची वाढ जवळपास 3 ते 4 मीटरपर्यंत होते. पण रेग्युलर प्रुनिंग कटिंगमुळे याची हाईट न वाढू देता गार्डनमध्ये सुद्धा लावले जाते. याचा मुख्य उपयोग हा रेशीम पालनासाठी होतो आणि शेळ्यांना देखील हा आहार म्हणून हे खाद्य वापरलं जातं. याची ही हिरवे फळे असून पिकल्यानंतर लालसर होतात. व्हिडिओमध्ये पुढे दिसतच आहे. हे बघा, लालसर ही फळे आहे याची. ही फळे खाल्लीसुद्धा जातात आणि याचे बरेचसे आयुर्वेदिक फायदेसुद्धा आहेत, ते पुढीलप्रमाणे. याचे उपयोग जसे की रक्तशुद्धीकरण करते, त्यानंतर मधुमेह नियंत्रणास आणण्यात मदत करते, पचन सुधारण्यास मदत करते, तसेच वजन कमी करणे, त्वचा आणि केसासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तर मंडळी, याला जास्तीत जास्त फळे जर आणायचे असेल तर त्यासाठी याची नियमित प्रुनिंग ही करावी लागते. नियमित प्रुनिंग म्हणजे छाटणी केली तर याला चांगल्या प्रकारे फळे येतात. माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.